नमस्कार मंडळी, आज 15 ऑगस्ट आहे आणि या स्वातंत्र्य दिन विशेष ग्रेट भेट मुलाखतीमध्ये आज पाहुणे म्हणून आहेत प्राध्यापक डॉक्टर सुभाष डिसोजा. प्राध्यापक डॉक्टर सुभाष डिसोजा हे उपप्राचार्य म्हणून कार्यरत आहेत, संत जोसेफ महाविद्यालय, सतपाळा. सर, स्वागत आहे तुमचं. प्राध्यापक डॉक्टर सुभाष डिसोजा यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ते लेखक आहेत, समुपदेशक आहेत, एक कलाकारही आहेत. त्यांचा जीवन प्रवास आवाज आपण जाणून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं जागर मराठी चॅनलवर. आणि आज स्वातंत्र्य दिन आहे, 15 ऑगस्ट. ही आमची ग्रेट भेट मुलाखत या स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही तुमच्यासमोर घेत आहोत प्रेक्षकांसाठी. तर काय सांगाल सर 15 ऑगस्टसाठी सर्व प्रेक्षकांना?
धन्यवाद सर. खरोखरच आज माझं मन आनंदाने फुलून आलेलं आहे. It's a great day. 15 ऑगस्टच्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि खरोखरच ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे त्या सर्वांना मी अभिवादन करतो आणि माझ्या सर्व देशबांधवांना ह्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
सर, मित्रांनो, मला सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आपल्या वसई ख्रिस्ती समाजामधील पहिले वाणिज्य शाखेतील PhD त्यांनी केलेलं आहे, डॉक्टरेट आहेत ते. आणि आज त्यांचा जीवन प्रवास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. सर, तुमच्या एकंदरीत बालपणाबद्दल, एखाद्या फॅमिली बॅकग्राऊंड बद्दल काय सांगाल?
मला आनंदाने नमूद करावं असं वाटतं की माझे वडील हे शिक्षक म्हणून आणि हेडमास्तर म्हणून निवृत्त झाले. त्यांची हयात 33 वर्षे त्यांनी शिक्षण क्षेत्रात घालवली. माझी बहीण देखील टीचर आहे. माझी मिसेस देखील टीचर होती. आणि लहानपणापासून माझ्या आईवडिलांनी मला खूप चांगलं घडवलं. त्यांचे संस्कार आणि त्यांचा आशीर्वाद ह्याबद्दल मी परमेश्वराला धन्यवाद देतो.
सुभाष सर, तुमचा शैक्षणिक प्रवास आणि आपण एक व्याख्याता, लेक्चरर, प्रोफेसर बनावं हे कधी ठरवलं होतं आणि शैक्षणिक प्रवास कसा होता?
माझं शिक्षण होली फॅमिली चर्च भुईगाव येथे झालं. प्रायमरी शिक्षण, हायस्कूल आमचं होली क्रॉस निर्मळ आणि Saint Thomas Junior College, Thomas Baptist Junior College इकडे माझं 12वीपर्यंत शिक्षण केलं आणि गोन्सालो गार्सिया कॉलेजमध्ये पदवी शिक्षण पूर्ण केलं. आणि हे शिक्षण चालू असतानाच माझे वडील प्रयत्न करत होते की मला कुठेतरी क्लर्कची तरी नोकरी मिळावी आणि त्यांनी अनेकांना सांगितलं की बाबा, आमच्या सुभाषला क्लार्कची तरी नोकरी द्या. परंतु दुर्दैवाने मला तसं काही मिळालं नाही. पण ह्या सगळ्यात परमेश्वराचा चांगला हेतू होता. तर नंतर मी MCom केलं आणि जवळजवळ 8 ठिकाणी मी अर्ज केला की बाबा, मला लेक्चररचा जॉब मिळावा म्हणून.
मला असं प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे की मी 12वीपर्यंत ना माझ्या मनात खूप न्यूनगंड होता, स्वतःविषयी कमीपणाची भावना, आणि मी अंगाला खूप बारीक, माझं वजन सुद्धा अगदी 40 kg एवढंच होतं. आणि मग लोक मला काही चिडवायचे, म्हणे तू किती बारीक आहे, तू असा दिसतोस. त्यामुळे माझ्या मनामध्ये फारच स्वतःविषयी न्यूनगंडपणा होता. पण 1987 साली जेव्हा असं रिट्रीटच्या माध्यमातून मी फर्स्ट टाइम येशू ख्रिस्ताला स्वीकारलं, तोपर्यंत मी चर्चमध्ये जात होतो पण नावाला ख्रिस्ती होतो. येशू ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारलं आणि मी बायबल वाचन करू लागलो. त्या दिवसापासून आजपर्यंतचा प्रवास हा आशीर्वादाने भरलेला आहे. कारण जेव्हा मी बायबल वाचन करू लागलो तेव्हा माझ्या मनात एक प्रेरणादायी विचार येऊ लागले की लोकांना दुश्न देऊ द्या. लोक म्हणतात तू अंगाला बारीक आहे, तुझी उंची एवढीच आहे, पण बायबल सांगते, परमेश्वर सांगतो तू माझ्या दृष्टीने मौल्यवान आहे. आणि मग प्रभू येशू ख्रिस्तावर माझी नितांत श्रद्धा आहे. आणि मग एक जबरदस्त ताकद ही पवित्र आत्म्याद्वारे मला मिळाली. आणि मग सांताक्रूज येथे ज्युनियर कॉलेजमध्ये माझी इंटरव्ह्यू झाली. जाताना मी खूप घाबरून गेलो होतो, परंतु परमेश्वरावर विश्वास ठेवून गेलो होतो. मी जेव्हा वर्गात एंट्री मारली तेव्हा सगळी पोरं हसली मला, म्हणजे माझ्या उंचीवरून किंवा एकंदरीत माझी जी शरीर जी प्रकृती होती, अंगाला एकदम बारीक, त्यामुळे सगळी पोरं हसली. पण परमेश्वराच्या कृपेने 35 मिनिटे इंग्लिशमध्ये बोललो. जरी मी मराठी मीडियमचा असला तरी इंग्लिशमध्ये बोललो. आणि खरोखरच फादर म्हणाले, जे प्रिन्सिपल होते, Subhash, you have won the battle म्हणे. आणि त्या दिवसापासून आता 28 वर्ष झाली माझा हा अकॅडमिक क्षेत्रातला प्रवास चालू आहे.
सर, तुम्ही जो PhD केली त्याचा विषयही खूप महत्त्वाचा होता, म्हणजे त्याविषयी जरा सांगाल?
माझा PhDचा विषय फायनान्शियल इन्क्लुजन, ज्याला वसईच्या संदर्भात मी तो घेतला होता. आणि 2005 साली तेव्हा तत्कालीन आपले पंतप्रधान त्यांनी फायनान्शियल इन्क्लुजन हा विचार भारतात मांडला. म्हणजे तळागाळातील लोकांपर्यंत बँकिंग सेवा पोहोचल्या पाहिजेत. आणि 2009 साली जेव्हा मी PhD करू लागलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की एका बाजूला आपण India is super power, India is shining म्हणतो, पण प्रॅक्टिकली भारतातील फक्त 38% लोकांचं बँकेमध्ये खातं होतं किंवा त्यांना माहिती होतं. म्हणजे जवळजवळ 62% लोकांना, विशेषतः तळागाळातील लोकांना बँकेविषयी काही माहिती नव्हतं. आणि मी तो विषय घेतला आणि मला आनंदाने नमूद करावं असं वाटतं की मी आपल्या वसईतील कोऑपरेटिव्ह सेक्टर्स, तदनंतर पतपेढ्या आणि सेल्फ हेल्प ग्रुप ज्याला आपण बचत गट म्हणतो त्याचा अभ्यास केला. आणि मोहम्मद युनुस जे बांगलादेशामध्ये ज्यांनी ग्रामीण बँक सुरू केली, ज्यांनी भिकाऱ्यांची बँक सुरू केली, त्याच्यातून मी काही विचार घेतले आणि हा प्रबंध मी 2014 साली पुणे विद्यापीठात सादर केला आणि पुणे विद्यापीठातून मला PhD ही पदवी प्राप्त झाली.
सर, काही विद्यार्थी तुमच्या अंडर PhD करतायत, तर त्या संदर्भात?
हो, नक्कीच. ते सुद्धा मला आनंदाने नमूद करावं असं वाटतं की 2015 साली मी PhDचा गाईड झालो मुंबई विद्यापीठाचा आणि 4 विद्यार्थी मी एकाच वेळी सध्या घेऊ शकतो. आतापर्यंत माझ्या अंतर्गत, माझ्या अंडर 2 विद्यार्थ्यांनी PhD पूर्ण केलेलं आहे, एकाने PhDचं थेसिस सबमिट केलेलं आहे. तर मला खूप आनंद वाटतो की अगदी कमी वयात किंवा कमी काळामध्ये देवाच्या कृपेने आणि माझ्या विद्यार्थ्यांच्या पराकाष्ठेने आणि माझ्या थोड्याफार मार्गदर्शनाने त्यांनी PhD पूर्ण केलेली आहे.
सर, तुमच्या नावे 18 आध्यात्मिक पुस्तकांचं तुम्ही लेखन केलेलं आहे आणि त्यातमध्ये अमोल चिंतन, जिवंत भाकर, शुभ संदेश आणि आशादीपचं नुकतंच आवृत्ती प्रसिद्ध, तर या 4 पुस्तकांविषयी थोडक्यात काय सांगाल?
ख्रिस्ती लोकांमध्ये दररोज चर्चमध्ये बायबल वाचन करतात आणि मला अगदी काही वर्षा अगोदर एक प्रेरणा मिळाली की हे जे दररोज चर्चमध्ये जे बायबल वाचन होतं त्यावर लोकांना चिंतन पाहिजे. आणि लोकांना चिंतन म्हणजे फक्त भाषण नको आहे, एखादी स्टोरी, एखादा प्रसंग, एखादी घटना सांगून बायबल त्याला अनुरूप कसं आहे आणि त्याच्यातून आज आपल्याला कुठला संदेश मिळतो हा विचार लोकांपुढे मांडावा असा काही वर्षा अगोदर उपवास काळ म्हणतो आम्ही, ज्याला लेंट पिरियड म्हणतो, त्यामध्ये मला प्रेरणा मिळाली आणि फादर अँड्रू रॉड्रिक्स ह्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं. आणि पहिली जी आवृत्ती होती अमोल चिंतनाची उपवास काळातली, तर त्याचे 3 आवृत्त्या संपल्या आणि मला आश्चर्य वाटलं की माझ्यासारखा कॉमर्समधला माणूस आणि मी तर वयाने लहान, लोकांनी माझं पुस्तक कसं काय स्वीकारलं. आणि अनेक ठिकाणी चर्चमध्ये दररोजचं ते चिंतन वाचलं गेलं आणि तदनंतर लोकांनी सांगितलं आम्हाला संपूर्ण वर्षासाठी पाहिजे. तर ख्रिस्ती समाजामध्ये 3 वर्ष म्हणजे ज्याला आपण 3 सायकल म्हणतो, ABC, अशा प्रकारे संपूर्ण बायबल वाचन पूर्ण होते. तर मी पहिल्या वर्षी अमोल चिंतन असं 365 दिवसाचं चिंतनपर पुस्तक लिहिलं, लोकांनी खूप प्रतिसाद दिला. त्यानंतर लोकांनी सांगितलं पाहिजे म्हणून दुसऱ्या वर्षासाठी सुद्धा. मग मी जिवंत भाकर पुस्तक काढलं आणि तदनंतर शुभसंदेश काढलं आणि लोकांनी मला खूप प्रतिसाद दिला. तदनंतर माझ्या लक्षात आलं की बायबल हे मोठं औषध आहे, म्हणजे आजारी दुःखी माणसासाठी खरं औषध जर असेल तर ते बायबलमधील देवाचं वचन. आणि म्हणून मी एक पुस्तक काढलं, त्याचं नाव आशादीप, आणि लोकांनी ते अक्षरशः डोक्यावर घेतलं. 2000 प्रती इतक्या तत्काळ संपल्या आणि मग मला अगदी एक महिन्यात आणखी 1000 प्रती काढाव्या लागल्या आणि तदनंतर आणखी 1000 प्रत, अशा आतापर्यंत माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाकडून परमेश्वराने मोठं कार्य केलं की 4000 पुस्तकं प्रसिद्ध झाली आणि आताकडे अगदी माझ्याकडे मोजकी पुस्तकं आहेत जी मी लोकांना अगदी फ्रीमध्ये मोफत देतो. अगदी तुमच्या चॅनलच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की जे कोणी आजारी असतील, दुःखी कष्टी असतील, जे बेड रिडन आहेत, त्यांना जरी पुस्तक मोफत पाहिजे असेल तर मी स्वतः त्यांच्या घरी हे पुस्तक सप्रेम भेट म्हणून घेऊन येईन.
सर, प्राध्यापक डॉक्टर सुभाष डिसोझा, तुमचं सामाजिक कार्य एका मुलाखतीमध्ये बसणं तर थोडं शक्य नाही. रिट्रीट म्हणजे लोकांना तुम्ही आत्मशोध करायला लावता आणि त्याचे खूप चांगले सकारात्मक परिणाम लोकांना मिळतात, त्याचे लाभ होतात. तर रिट्रीट काय असतं नेमकं?
तुम्ही आत्मशोध हा शब्द बरोबर वापरला. बघा, आपलं धावपळीचं जीवन असतं, लोकांना आज थोडा वेळ शांत बसून स्वतःसाठी वेळ नाही. आणि माझा अनुभव असा आहे, जेव्हा मी येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की बायबलमध्ये ज्या लोकांनी येशूच्या सानिध्यात वेळ घालवला आणि ज्या लोकांनी येशूच्या ह्या आरोग्यदायी कृपेचा अनुभव घेतला त्यांना येशू ख्रिस्ताने मुक्तीचा अनुभव दिलेला आहे. आणि म्हणून आमची शील्ड ऑफ फेथ कम्युनिटी आहे, ज्याच्यात मला लहानपणापासून आमच्या आध्यात्मिक लोकांनी घडवलेलं आहे. तर शील्ड ऑफ फेथ he ji community आहे ती रिट्रीट चालवते. 3 दिवसाची रिट्रीट असते आणि त्याच्यात अनेक लोक येतात, विशेषतः जे निराश आहेत, दुःखी कष्टी आहेत, अगदी आत्महत्या करायला गेलेले लोक, तरुण तरुणी, तर अशा लोकांना ह्या रिट्रीटच्या माध्यमातून फार मोठा दिलासा मिळालेला आहे. आजारी लोकांना आरोग्यदायी अनुभव आलेला आहे. आणि विशेष म्हणजे गेल्या 2009 पासून सर आम्ही कपल्स रिट्रीट आयोजित करतो. हे धर्म प्रांताचं ॲक्च्युली तो प्रकल्प आहे, पण मी त्याच्यात थोडा इंटरेस्ट घेतलेला आहे आणि मला आनंदाने नमूद करावं असं वाटतं, ज्याच्यात ख्रिस्ती अख्रिस्ती लोक, पती पत्नी हे रिट्रीटसाठी येतात. 3 दिवस त्यांनी ह्या रिट्रीट सेंटरला राहायचं आणि मग त्यांना मार्गदर्शन मिळतं, त्यांना आध्यात्मिक मेजवानी मिळते. आणि आतापर्यंत मला आता पब्लिकली सांगायला लाज वाटणार नाही किंवा म्हणजे नमूद केलं पाहिजे की काही पती पत्नी ज्यांनी घटस्फोटासाठी अर्ज केलेला, ज्यांनी ठरवलेलं की आता आमचं जमणारच नाही, जे पती पत्नी 3 ते 5 वर्ष असे एकमेकापासून दूर राहिलेले आहेत, अशा लोकांना कपल्स रिट्रीटद्वारे दिलासा मिळालेला आहे. त्यांचं हे पती पत्नीचं नातं जोडलं गेलेलं आहे. आणि मी म्हणतो प्रभू येशू ख्रिस्ताने हे कार्य केलेलं आहे. आम्ही सर्वसामान्य अपात्र सेवक, पण आमच्या मार्फत हे केलेलं आहे.
सर, तुम्हाला UGC तसेच रतन टाटा ट्रस्ट याद्वारे तुम्हाला फेलोशिप मिळालेली, याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हो, त्याच्यात देखील देवाची कृपा. 2014 साली सर मी आपल्या नेटवरती जस्ट चेक करत होतो, एक IJSC असे एक वेबसाईट माझ्या नजरेस आली आणि मी तिकडे प्रबंध पाठवला. आणि एक महिन्यानंतर International Journal of Arts and Sciences, हा IJAS, तिकडून मला रिप्लाय आला की तुमचा प्रबंध ॲक्सेप्ट केलेला आहे, तुम्ही जर्मनीला येऊन पेपर प्रेझेंट करायचा. मला खूप आनंद झाला, पण पुढे वाक्य होतं म्हणजे खर्च तुम्हीच करायचा. मग मी प्रयत्न करू लागलो की बाबा ह्याच्यासाठी आपल्याला फेलोशिप कुठे मिळेल का, आणि मग मी UGC मध्ये अर्ज केला. UGC मध्ये प्रोफेसर लोकांसाठी संपूर्ण ग्रँट मिळतं, पण त्यांची एक तज्ज्ञ समिती असते, त्यांनी ते मान्य केलं पाहिजे. तर मी ईमेल केलं त्यांना माझं संपूर्ण, आणि एक महिन्याभरात मला तिथून रिप्लाय आला की you are selected. UGCने माझं सिलेक्ट केलं तर मला खूप आनंद झाला. आणि परमेश्वराच्या कृपेने 2014 साली मी जर्मनीला जाऊन आलो. समोर युरोपियन लोक बसले होते आणि त्यांना इंडियातला सर्वसामान्य माणूस, खेडेगावातला माणूस हा भाषण देत होता. ह्याच्यात मी देवाची महान दया आणि कृपा मागतो. हे सुद्धा मला आनंदाने नमूद करावं असं वाटतं की युरोपियन लोकांसमोर मी एका सभेचा, एका सत्राचा अध्यक्ष सुद्धा होत होतो आणि मी त्यांना करेक्शन देत होतो की बाबा तुम्ही असं चुकले, असं बरोबर आहे. सर, 2015 साली रतन टाटा ट्रस्टकडून मला पुन्हा फेलोशिप मिळाली आणि अमेरिकन युनिव्हर्सिटी ऑफ रोम जी इटलीला आहे तिकडे परमेश्वराच्या कृपेने मला जायची संधी मिळाली. तिकडे देखील अमेरिकन लोक सुद्धा होते, युरोपियन सुद्धा लोक होते आणि मग आपल्या आफ्रिकेतले सुद्धा होते, भारतातले सुद्धा काही होते. त्यांच्यासमोर मला प्रेझेंटेशन करण्याची संधी मिळाली. आणि सर्वात उच्चांक म्हणजे 2020 साली जानेवारीमध्ये मी ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीत जाऊन आलो. त्याच्यात ICSSR UGC सारखी एक जी एजन्सी आहे जी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर आहे, HRD मिनिस्ट्रीच्या अंडर आहे, तिथून मला फेलोशिप मिळाली. आणि मग जानेवारी 2020 मध्ये ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये मी जाऊन आलो, तिकडे देखील प्रेझेंटेशन केलं. आणि आताच ह्या मागच्या मे 2024 मध्ये मी इस्तानबुल, तुर्कस्तान तिकडे जाऊन आलो. त्यासाठी सुद्धा मला ह्या ICSSRची फेलोशिप मिळाली. सर, 2015 साली एका इंटरनॅशनल एजन्सीचा मी जो सहभागी त्याच्यात होतो तिथे मला मलेशियाला पेपर प्रेझेंट करण्याची संधी मिळाली. आणि या व्यतिरिक्त तुम्ही बाली सांगा, आपल्या इंडोनेशियाला तिकडे जाऊन आलो, 2 वेळा दुबईला जाऊन आलो. आणि 2022 साली ह्या कोरोना काळात मी जे काम केलं होतं, इन्चार्ज प्रिन्सिपल म्हणून मी काम केलेलं होतं, तर त्याबद्दल मला बँकॉक, थायलंड इथे बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड मिळाला होता.
सर, खरं तर तुमच्या आयुष्याचं हे सगळं ऐकतोय आम्ही, एवढं प्रचंड कुतूहल आहे आणि आयुष्याच्या या टप्प्याकडे बघताना तुम्ही लोकांचं एवढं चांगलं भलं करता, सुखी करता त्यांना आणि त्यांच्या आयुष्यातल्या समस्या तुम्ही सोडवता. नोकरी तर कोणीही करेल, पोटासाठी कोणीही जगेल, पण दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यात तुम्हाला एक आनंद वाटतो. तर आता आयुष्याच्या या टप्प्यावर तुम्ही पोहोचलेले आहेत, 28 वर्ष अध्यापनाचं कार्य केलेलं आहे. म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्णन जसे म्हणतात की तुम्ही पिढी घडवतात आणि खरोखर तुमच्या आजचे जे विद्यार्थी ते नक्कीच पुढे भविष्यात दैदिप्यमान यश घेतील. तर आता या वळणावर तुम्हाला मागे वळून पाहताना काय वाटतं सर?
बघा, बायबलमध्ये एक वाक्य आहे, परमेश्वर वाळवंटाच्या जागी झरे निर्माण करतो. आणि एकेकाळी मी रिजेक्टेड, नाकारला गेलेला माणूस, आणि माझी जी एकंदर प्रकृती आहे, माझ्या दिसण्यावरून, माझ्या उंचीवरून, माझ्या वजनावरून मला काही लोकांनी घायाळ केलेला आहे. पण देवाने त्यांना देखील आशीर्वादित करावं सगळ्यांना, अशी माझी प्रार्थना आहे. त्या वळणावर मी ह्या निष्कर्षाप्रत आहे की आयुष्यात आपण काही करा, पण परमेश्वराला भागीदार करा आपल्या आयुष्यात. आणि आमच्या शिक्षण क्षेत्रात देखील सर, ज्याला आपण IQ म्हणतो, इंटेलिजंट कोशंट, ते आहे. काही लोक फार बुद्धिमान असतात, पण इमोशनल कोशंट, भावनिक बुद्ध्यांक आणि सगळ्यात भारी म्हणजे स्पिरिच्युअल कोशंट, ते फार महत्वाचं आहे. अनेक लोक खूप हुशार आहेत. आपण बघतो IAS अधिकारी किंवा मोठे पोलीस अधिकारी आत्महत्या करतात, मोठे मोठे बिझनेसमॅन आत्महत्या करतात, कारण त्यांचं जे स्पिरिच्युअल कोशंट आहे हा ते सगळ्यात लो आहे. आणि ज्याला आपण EQ म्हणतो, इमोशनल कोशंट, म्हणजे अनेक लोक मोठ्या पदावर आहेत पण त्यांच्या जीवनामध्ये लहानपणापासून आघात झालेले आहेत, त्यांच्या जीवनात अनेक चढ उतार झालेले आहेत, त्याला आपण हर्ट म्हणतो, ते जखमी झालेले आहेत, पण ते बरे न होता त्या पुढच्या कामाला लागतात. तर मला असं सगळ्यांना सांगायचं आहे की बाबा, तुमच्या आयुष्यात अनेक जखमा झालेल्या आहेत, तुम्ही आज मोठे अधिकारी असाल, मोठ्या पदावर असाल, पण ही एरिया तुमच्या आयुष्यात ज्या ज्या लहानपणापासून जखमा झालेल्या आहेत त्याच्यातून जोपर्यंत तुम्ही बरे होत नाहीत आणि तुमच्या जीवनात जोपर्यंत स्पिरिच्युअल कोशंट येत नाहीत तोपर्यंत तुमच्या आयुष्याला अर्थ नाही. मी ख्रिश्चन आहे म्हणून असं मी सांगतो की माझी प्रभू ख्रिस्तावर गाढ श्रद्धा आहे. येशू ख्रिस्त मुक्तिदाता आहे, येशू ख्रिस्त हा आरोग्यदाता आहे. आणि म्हणून माझ्या जीवनातील अडीअडचणीच्या प्रसंगी प्रभू ख्रिस्तापुढे मी नतमस्तक होतो आणि मला जीवनात एक प्रकारे इतका आनंद होतो, त्या सगळ्या संकट दुःखातून मुक्ती मिळाल्याचा मला खूप आनंद मिळतो. Yes sir.
Sir, या मुलाखतीची जी सांगता आहे ती तुमच्या बासरी वादन आणि पेटी वादनानं होईल. धन्यवाद.
Thank you.
तर मित्र, आजच्या ग्रेट भेट मुलाखतीमध्ये हे होते प्राध्यापक डॉक्टर सुभाष डिसोजा, उपप्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी जागर मराठी चॅनलला सर स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा अमूल्य वेळ दिला आणि तुमचा जीवन प्रवास रसिकांपर्यंत पोहोचला, प्रेक्षकापर्यंत, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो.
सर, मी आपले देखील अगदी मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला आपण ही संधी दिली आणि लोकांपर्यंत आपले हे विचार पोहोचण्याची संधी दिली, त्याबद्दल आपणास मनापासून धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.